वीरा, वीरा, बंद करते, बंद कर. किती वाजले? साडेनऊ. उठलीस किती वाजता? साडे वाजता. हा, साडे वाजता उठलीस आणि वाजलेत आता साडेनऊ, बरोबर ना? मग आंघ आंघोळ आता आंघोळ किती वाजता करणार मग तू? सात वाजता नाही, आठ वाजता आंघोळ. मला साहेब बघ, सा साडे वाजता कसली साफसफाई करतेस? घरातली साफसफाई तुला लावते मी करायला? अगं माझं बाळ, ते किती साफसफाई करतेस तू, अशी करतेस. पण मला सांग, तू आंघोळ किती वाजता करणार पण आता? किती वाजता, किती वाजता करणार? तुझे मन.